नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज दुपारी पाऊस झाल्यामुळं घराजवळचं जे काम चालू होतं ते बंद करून इकडं आलो. तर पाऊस झाल्यावर बी बागामध्ये काम करता येतं, उभ्या उभ्या फुलं वगैरे हे बेडवरचं काम, तर तेच करत होतो. आणि आता घरी जायची वेळ झाली होती. वातावरण एकदम मस्त झालंय, संध्याकाळी हवा सुटली, पाऊस थोडाच आला पण खाली ओला असल्यामुळं ते चिकदळून गेलं पार. तर चला.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण परत डाळिंब बागात आलो आहे आणि आज जे काम चालू आहे तर ते बागातलं जे झाडाजवळचं जे मोठं गबळ आहे म्हणजे काँग्रेस वगैरे ते काढायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्याबरोबरच झाडाचे जे फुलं आहे ते पण काढायचं काम चालू आहे. तर फुलं काढायचं कारण मी पाठीमागं पण सांगितलं होतं की आपल्याला बाग आपण आत्ता धरलेलं नाही, आपला बाग टोटल तेरा महिन्याचा झाला आहे आणि आपण बाग डायरेक्ट जानेवारीमध्ये पकडणार आहे. कारण की बागाचे आत्ता पण अशी काही झाडं होती की जी धरले असते चालले असते, पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम खूप येते. नंतर झाडाची जी वाढ आहे ती थांबून जाते आणि नंतरच्या याला प्रॉब्लेम होतो. आता पकडलं तर फळं काही काढणे किंवा लिमिटेड फळं ठेवणे या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. त्याच्यामुळे आपण थांबूनच घेतलं. झाड पूर्णपणे स्ट्रॉंग. आता अजून आपल्याकडे सात महिने झाडाचे स्टोरेज वगैरे वाढवायला आणि त्या पद्धतीने आपण ती फुलं वगैरे काढून टाकतोय. कारण की झाडाला जे आपण तुम्ही मागं बघितलं गावरान खत किंवा जे खतं वगैरे किंवा जे आपण हे सोडतो तर ते फुलांमध्ये वेस्टेज न होता झाडाला लागली पाहिजे. कारण की आपल्याला जर पकडायचं नाही तर फुलं ठेवण्यात काही मजा नाही. त्याच्यानंतर फुलं जे आहे ते ब्लॉक करून टाकतात. आता ही जी फांदी दिसते तुम्हाला, तर इथं फुलं आल्यामुळे इथलं जी वाढ आहे ती स्टॉप होऊन जाणार आहे थोड्या दिवसासाठी किंवा नाही. त्याच्यामुळे हे फुलं जे आहे ते सर्व प काढून घ्यायचे आणि झाडाचे जे खालचं हे ते पण मोकळं करायचं आहे. दुसरा विषय, जे आपण काल परवा एक औषध घेतलं होतं बुरशीनाशक कीटकनाशक, तर ते घेण्याचं कारण काय की जे वातावरण आता आपलं खराब आहे त्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक कीटकनाशक एक स्प्रे अधूनमधून घेणं गरजेचं आहे. आता एक दोन कमेंट्स आल्या होते की तुम्ही फळ पकडले नाही तरी औषध मारता, तर ते तेवढंच औषध आहे कीटकनाशक आणि बुरशीनाशक. कारण की वातावरणामुळं काय होतं, समजा हवेनं कुठं झाडाला जखम वगैरे झाली घासून वगैरे, तर तिथं ती जी जखम आहे ती वातावरण ऊन नसल्यामुळं ती जखम ओलीच राहते आणि तिथं जसं आपल्या जखमेवरती हे होतं तसं तिथं पण हे होतं आणि तिथं बुरशीचं प्रमाण वाढतं. आणि बुरशीचं प्रमाण वाढल्यानंतर जो तेल्या आजार आहे जो याच्यामध्ये खूप भयानक आहे, तर त्याचं प्रमाण वाढतं. आता तेल्याचा विषय असा आहे की तो तेल्या प्रत्येक प्लॉटवर राहतोच, पण त्याला त्याची वाढ कधी होती जेव्हा त्याला त्याचं पोषक वातावरण भेटतं, जसं काय बुरशी म्हणा किंवा इतर काही जर म्हणजे झाड वीक असलं किंवा हे असलं तर तो जास्त अटॅक करतो. त्याच्यासाठी आपल्याला मधून मधून स्प्रे घेणं गरजेचं आहे. स्प्रे घेताना ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस नक्की स्प्रे घेतला पाहिजे, कारण कटिंगमध्ये त्या झाडांना जखमा होत्या किंवा ह्या जे फुलं वगैरे आपण जेव्हा काढतो तेव्हा पण क त्याच्यानंतर आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे, कारण की जे जखमांमधून आता ऊन नसल्यामुळे ते जखमा तशाच ओल्या राहत्या, त्याच्यामुळे बुरशीचं प्रमाण वाढू शकतं. वॉटर शूट काढल्या काढल्यानंतर पण स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे करताना काय करायचं, वॉटर शूट फुलं ही कामं आपण सोबत करायचे, म्हणजे याच्यानंतर आपल्याला लगेच स्प्रे घेता येतो. तर अशा पद्धतीने झाडांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने झाली, बघू शकता. अजून सात महिने सात महिन्यात भरपूर स्टोरेज होणार आहे आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण बाग धरून घेणार आहे. तर तोपर्यंत हे बाकीचे कामं करणं गरजेचं आहे. हरळ वगैरे असेल तर काही जास्त प्रॉब्लेम नाही, पण मोठं जसं हे काँग्रेस वगैरे तर हे उपटून घ्यायचं, कारण हरळीला फुलं फळं काही न नसतं, त्याच्यामुळं जे आपण खतं वगैरे टाकले ते ते काही जास्त ऑपरेट करत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व फुलं आपण काढत राहतो. अरे फुलं काढले नाही तर लगेच सेटिंग होती, सेटिंग झाल्यानंतर ते झाडाला जे लागणारं जे म्हणजे अन्नद्रव्य वगैरे हे तर ते सगळं त्या फुलामध्ये वेस्टेज जातं आपल्याला, त्याच्यामुळे ते काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ते ब्लॉक करते फांटीला आणि त्याच्यामुळं पण ते फांटीची वाढ होत नाही. त्याच्यानंतर आपण कटिंग वगैरे या गोष्टी आपल्या चालूच आहे. पहिली कटिंग आपण एक पाच सहा महिने झाल्यानंतर केली होती आणि त्याच्यानंतर आपण हे स्प्रे ठेवलेच आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला गरज वाटली तेव्हा तेव्हा आपण हे स्प्रे कंटिन्यू ठेवले. अशा पद्धतीने खाली पूर्ण खोड मोकळं करायचं आहे, कारण की जेवढा बी सूर्यप्रकाश पडणार आहे आत्ता तेवढा त्या खोडावरती खाली जा जमिनीवरती खाली पडला पाहिजे, तेवढी ती जमीन आता सुकी राहील तेवढा फायदा आहे. अशा पद्धतीने खोड मोकळं करायचं आणि फुलं काढून घ्यायची, हे दोन कामं करायचे. याच्यानंतर पूर्ण क हे झाल्यानंतर आपल्याला परत एक स्प्रे इथं नक्की आपल्याला घ्यायचं आहे. बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे दोन पद्धतीचे काम कंटिन्यू चालायचं. जसं जसं पुढं जाऊ तसं तसं तुम्हाला त्याची माहिती देत चालू.
अरे बघा, आवरून घरी निघायचंच होतं, तर गाईला थोडंसं गवत पण घेऊ म्हणलं, घास पण राहतो तर त्याच्याबरोबर गवत असलं तर फुल भागून जातं तिचं. तरी डोकी डोकी राहिलेले ते कापून घेतो, हिरवे हिरवे मस्त.
तर मित्रांनो, जे तुम्हाला सांगितलं की जे समजा आपण फुलं वगैरे काढले तर हे बघा अशा पद्धतीने लगेच सेटिंग व्हायला सुरुवात होती. आता इथं जर तुम्ही बघितलं तर त्याला फळं लागले या अशा पद्धतीने, पण आपल्याला ते ठेवायचेच नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे काढून घेणं गरजेचं आहे. हे बघा अशा पद्धतीने फळं लागायला लगेच सुरुवात होऊन जाते. जर एक जर त्याचं मॅच्युअर वय बघितलं तर एक अठरा महिन्यानंतर शक्यतो बाग आपण धरल्या म्हणजे धरला पाहिजे. तर त्याच्यामुळं आपण त्या गोष्टीला थांबलो आहे. तर अशा पद्धतीने जसं जसं नियोजन चालेल तसं तसं व्हिडिओ तुम्हाला टाकत चालू. अशा पद्धतीने आता एकदम छान पद्धतीने नियोजन आपलं बागाचं झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आपला की आपण झाड जाऊन नाही दिलं, कारण की नंतर म्हणजे एक हुंड्या आणणं किंवा त्याच जागेवर परत झाड लावणं, तर त्या झाडाला वाढायला पण जास्त उशीर लागतो, लवकर ते झाड तयार होत नाही. त्याच्यामुळं जर तुम्ही नवीन प्लॉट लावणार असेल तर हुंड्या या जास्त राहू द्या आणि एक पाच किलोच्या पिशवीमध्ये जी बॅग भेटती नर्सरी बॅग, त्याच्यामध्ये भरून ठेवा, जेणेकरून झाड गेल्यानंतर लगेच लावायचं. कारण की झाडं कमी झाल्यामुळं काय होतं, खर्चाचं प्रमाण आपलं जे आहे तेच, फवारण्या वगैरे तेच, पण मग उत्पन्नात थोडंफार प्रमाणात घट होती. त्याच्यामुळं झाडं हे काय जाऊन देऊ नका. आपले आता जवळजवळ एकरी चारशे पंच्याहत्तर झाडं आहे, तर चारशे पंच्याहत्तर झाडं हे आपले एकदम जेवढे तेवढेच आहे आणि फळाला पण सगळे झाड आहे. थोडंफार लहान मोठं साईज आहे कुठं मोठं झाडांमध्ये, पण तो काय एवढा मोठा प्रॉब्लेम नाही, ते कवर होऊन जातं. तर अशा पद्धतीने जर फुलं काढले नाही तुम्हाला बघा इथं पण लगेच सेटिंग व्हायला सुरुवात झाली. असं फळं लगेच तयार व्हायला सुरुवात होऊन जाते. पण ह्या काड्या अजून स्टोरेज पाहिजे तसं नाही आहे, त्याच्यामुळं आपण थांबूनच घेतलं. अजून सात महिने आपल्याला झाड तयार करायला. आज झाडाची साईज या अशा पद्धतीने, तर सात महिन्यामध्ये भरपूर झाड आपलं डेव्हलप होणार आहे. अशा पद्धतीने झाडाची स्टाईल साईज आता आहे.